ओम श्री साईराम. मी प्रियंका. नवरात्रोत्सव हा शक्ती उपासनेचा व भक्ती भावनेचा पर्व आहे. या पवित्र दिवसात देवीची विविध रूपे, तिचे पूजनाचे शास्त्र, परंपरा आणि आध्यात्मिक महत्व जाणून घेणे अत्यंत आवश्यक असते. या निमित्ताने वैशालीताई भोर यांनी आपल्यासाठी एक सुंदर व्हिडिओ सादर केलेला. या व्हिडिओमध्ये कवड्यांची माळ, वेताची परडी, Kilk Kunjika Stotra, बीज मंत्र अशा अनेक घटकांची माहिती दिलेली आहे. या माध्यमातून आपण देवी उपासनेतील लहान सहान पण अत्यंत महत्वाचे अंग जाणून घेऊ, तसेच भक्ती आणि श्रद्धेची नाळ अधिक दृढ करूयात. देवीची कृपा सर्वांवर राहो आणि आपला नवरात्रोत्सव मंगलमय हो.
3 दिवसापर्यंतच आपण दिले चंद्रघंटा वगैरे दिले. देवाला जाणून घेणारी वेडी असतात ग. लोकांना कसं आहे तो वेळ एन्जॉय करून घालायचं असतं, डीपली कोणाला जायचं नसतं. तरी पण बघूया आपण. तर म्हणजे तशी एवढी काय फारसं काहीच नाही आहे. त्यामध्ये जोगायचं वर्णन आहे. चौथ्या दिवशीचं शृंगार आहे की देवीला शृंगार मांडला जातो. पाचव्या दिवशीचे नाही का देवीला कवडी देऊन कवडी अर्पण करतात. जे शिवाजी महाराजांच्या गळ्यात कवडी आहे तशी ती कवडीची माळ अर्पण केली जाते किंवा कवडी दिली जाते. कवडी एक अर्पिता देशी हार मुक्ता फळाहो, कंठाची पदके काश पितांबर अष्टभुजा मिरवीसी अंबे सुंदर दिसे लिलाहो. आणि षष्टीच्या दिवशी म्हणजे सहाव्या दिवशी, षष्टीच्या दिवशी भक्त आनंद वर्तला हो, घेऊन दिवटे हाती हर्ष गोंधळ घातला हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळाहो. म्हणजे जे परडी घेऊन नाही का जोगवा मागवतो त्या कुळावरती एवढी प्रसन्न होते ना की त्यांचं खूप चांगलं करत असते नाही का. लोकांना लाज वाटते. आणि कोल्हापूरच्या राजांनी नाही का सोन्याची परडी बनवून घेतलेली. ती वेताची परडीच मान आहे तुळजापूरमध्ये खरं तर. मग त्यांनी जेव्हा ती सोन्याची बनवलं होतं त्याला भिकेला लावलं होतं आई जगदंबेने. आणि मग जेव्हा त्यांनी मग ती वेताची परडी आणली, त्या वेताच्या परडीमध्ये 5 घरी तो जोगवा मागायचा, त्याच्यामध्ये त्याला पीठ, मीठ, मिरच्या हे सगळं भेटलं. त्यांनी 3 दगडाच्या चुलीवर स्वयंपाक करून खाल्ला आणि क्षमा याचना मागितल्यानंतर त्यांना पुन्हा त्याचं राज्य त्याला भेटलेलं आहे. म्हणून कुठेतरी एक देवीच्या भजनामध्ये पण आहे, कोल्हापूरचा राजा राजा निंदितो आराध्याला, म्हणजे भक्तांना जे देवी उपासना करतात त्यांना, कोल्हापूरचा राजा राजा निंदितो आराध्याला आईसाहेबांनी माळ परडी दिली त्याला. आणि शिवाजी महाराजांच्या गळ्यामध्ये ती कवडीची माळ आहे बघ. म्हणजे ज्यांच्याकडे आईसाहेबांची कवडी आणि ज्यांच्याकडं परडी असते ना त्यांचं एक वेगळंच स्थान असतं समाजामध्ये, असं मानलं जातं. आणि सप्तमीच्या दिवशी सप्तशृंगी गुडावरी सातवीला सप्तमीच्या दिवशी सप्तशृंगी गडावरी व तेथे तू नांदसी भोवती पुष्पे नाना परिव, जाई जुई सेवंती पूजा रेखविली बरीव, भक्त संकट पडता झेलून घेशी वरचे वरीव. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कार्य गरजते काय महिमा वर्णवतीचा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी, सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगजननी, म्हणून माझे मोईल शरण आलं तुझ लागून. आणि नवमीच्या दिवशी अंबे जप सप्तशती हो फावणे होम हवणे सद्भक्ती करणे हो, षष्ट अन्न नैवेद्याशी अर्पले. म्हणजे नाही का त्या दिवशी आपण ब्राह्मणांना याचकांना दान धर्म करतो, घट हलवतो. आणि नववीला कोणी सवाष्णी घालतात, कोणी कुमारी घालतात. ते दशमीच्या दिवशी अंबा निघे सीमा उल्लंघनावं हे वर्णन आहे दहाव्या माळेपर्यंत. अशा प्रकारे हे 10 दिवसाचं. विप्रे रामदासाश दिजला तव चरणी व, उधो बोला उधो अंबाबाई माऊलीचा. तर अशा प्रकारे हे जे कोणी आरती वाचत असतील नवरात्रीच्या आरतीमध्ये ते तर आहेच त्यामध्ये, त्यामुळे लोकांना फारसं कळतच असेल. काही काही बरेचसे लोक 50% तरी वाचतात नवरात्रामध्ये 9 दिवसाची आरती अश्विनी शुद्ध प्रतिपदेपासूनची. आणि कोणी मग दुर्गे दुर्गण भारी, एवढी काही फारशी माहिती नाही आहे. आणि अध्यायांचं जर सांगायचं म्हटलं ना तर त्यातलं तर ज्यांना कोणाला जाणून घ्यायचं त्यांनी देवी महात्म्य वाचावं. देवी महात्म्यामध्ये पण दुर्गा सप्तशती विश्लेषण आहे थोडक्यात. तर ते वाचल्यानंतर दुर्गा सप्तशती कळते. आणि मेन तर स्त्रियांनी सिद्धकुंजिका स्तोत्र तर वाचावंच, सोपंच आहे, अगदी मुखोद्गत होऊन जातो नाही का जर केलं तर. शृणुदेवी प्रशामी कुंजिका स्तोत्रोत्तमम येन मंत्र प्रभावे चंडी जाप शोभते न कवचन अर्गल कीलक रहस्य न सुक्त नापि ध्यानाच्या कुंजिका पाठ माते दुर्गा पाठ लभते. कुंजिका स्तोत्र पाठ केल्याने दुर्गा पाठ लभचं फळ मिळतं. आणि एवढं दुर्बल सांगितलं की अतिगुहेत्तर देव नाम दुर्लभम, हे मृत्यूलोकी देवांनाही दुर्लभ सांगितलेले आहे कुंजिका स्तोत्र आणि नवरण्याचा मंत्र हे जरी केलं तरी. आणि त्याबरोबर एक शंकराचा कुठलाही मंत्र का सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणजे हे जे 700 मंत्र आहेत याला महादेवाने किलक केलेले म्हणजे बंद केलेले. आता त्याचा दुरुपयोग दैत्यांनी असुरांनी केला होता, त्यामुळे त्यांनी किलक केलेले म्हणून त्याला कुंजिका स्तोत्र म्हटलं. कुंजिका म्हणजे शंकराची स्तुती करून शंकराकडनं चावी घेऊन ते उघडायचे. शंकराची स्तुती ज्याला कुठलं काही येत असेल, ओम नमः शिवाय म्हणा किंवा म्हणजे कुठला पंचाक्षरी मंत्र किंवा कुठलं जर महादेवाचं जर कुठलं स्तोत्र येत असेल थोडक्यात ते, किंवा मग 11 वेळा महादेवाचं नामस्मरण करून कुंजिका स्तोत्र वाचायला सुरुवात करायची. कारण किलक केले म्हणून महादेवाचं नामस्मरण करून ते उघडलं जातं. मग आणि त्या अगोदर मग काही मंत्र आहेत तर ते प्रत्येकांना जरी नाही जमलं ते एवढं केलं तरी ठीक आहे. नवर्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विचे, किंवा मग त्यातून अजून सोपा सोपा बीज मंत्र आहे, ओम दुम दुर्गाय नमा, ओम दुम दुर्गाय नमा, किंवा ओम दुर्गे ठठ स्वाहा, ओम दुर्गे ठठ स्वाहा, ओम दुर्गे ठठ स्वाहा. हा तर अगदी प्रभावी मंत्र आहे. प्रभावी म्हणजेच बीज मंत्र आहे की तो एकदा आपण हृदयामध्ये पेरला ना की त्याचा अंकुर अशा प्रकारे होतो ना की सदैव आपल्यामध्ये ना एक चेतनशक्ती जागृत राहते. जेव्हा याचं फलद्रूप 40 दिवस किंवा 4 महिने अशा प्रकारे होतं, तर याचा फार अतिशय छान प्रभाव आहे. आणि त्यातल्या त्यात मागे तर सांगितलंच होतं की देवीचा जो कुठला एक मंत्र आहे ते दुर्गा सप्तशती 12व्या अध्यायामध्ये आहे, त्याप्रमाणे 12व्या अध्यायामध्ये आहे, सप्तशतीमध्येच आहे
आजचा हा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर कृपया या भक्तिमय प्रवासात आम्हाला साथ द्या.
ओम साई.
तुमचे लाईक हे आमच्यासाठी आशीर्वादासारखे आहे. शेअर म्हणजे भक्तीची ज्योत अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवणे आणि सबस्क्राईब म्हणजे या आध्यात्मिक परिवाराचा एक घटक होणे. आणि हो, यापुढेही आपण वैशालीताईंबरोबर संवाद साधत राहणार आहोत, ज्यातून आपल्याला आध्यात्मिक ज्ञान, भक्तीची प्रेरणा आणि देवी कृपेचा लाभ मिळत राहील. ओम श्री साईराम. देवीची कृपा आपणा सर्वांवर नेहमी राहो.